लेण्याद्रौ गिरिजात्मजः सुवरदो विघ्नेश्वरश्चोदरे ग्रामे राञ्जन संस्थितो गणपति कुर्यात् सदा मङ्गलम् मङ्गलम् मङ्गलम्.
ना सर्व साई भक्तांना नमस्कार. परमपूज्य श्री साईनाथ प्रभू यांना नमस्कार करतो. आज श्री सिद्धिविनायक सुगम संगीत निर्मित अवघा रंग सुरांची जी टीम आहे, आपण जसं बोलतो रंग मराठी मनाचा, रंग मराठी जनांचा, रंग मराठी मातीचा, Avagha Rang Surancha. आज या टीमचं अहोभाग्य की आम्हाला श्री साईनाथ महाराज यांची सेवा करण्याची आणि प्रामुख्याने त्यांच्या रूपानं आपल्यासारख्या सर्व भक्तांची सेवा करण्याची संधी आम्हाला आज मिळाली. मी असं म्हणेन की तुम्ही बसलेले सर्वजण आहेत ते असं समजा की आपण अवघा रंग सुरांच्या गाडीत विराजमान झालेलो आहोत. ही अवघा रंग सुरांची बस आहे आणि आजच्या या दिवशी आपण विविध धर्मस्थळांची, देवस्थळांची, बाबां प्रत्येक देवस्थानाला आपण जाऊन तिथले जे पूज्य देव आहेत त्यांना आपण ही संगीत अर्पण करणार आहोत. तर हा प्रवास विदाऊट तिकीट भक्तिमय प्रवास अवघा रंग सुरांबरोबर, कारण तो आहे सुखकर्ता आणि दुःखहर्ता, चौदा विद्येचा अधिपती, चौसष्ट कलांचा अधिपती. आणि म्हणूनच प्रथम आपली ही जी बस आहे भक्तिमय प्रवासाची ती नेतोय मुंबईच्या श्री सिद्धिविनायक बाप्पाच्या चरणी आणि हे पुष्प बाप्पाच्या चरणी आणि बाबांच्या चरणी अर्पण करतायत या क्राम कार्यक्रमातील लाडक्या गायिका सौ स्मिता तायशेट्टे.